पट्टी तयार. सचिन बंडगर सोलापूर जिल्हा लाल पट्टी, सोहेल शेख अहिल्यानगर निळी पट्टी तयार.
कौन सा है सर वो कैमरा अपना?
राज वाकोडे जळगाव लाल पट्टी,
निकॉन है यार, छोटा मोटा है. नहीं नहीं, कौन सा है?
नुमान शेख बीड निळी पट्टी तयार.
7750. 3400. ओके, सेम ही 3400 है. निकॉन 3400.
सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सद्दाम शेख कोल्हापूर आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरला अनिकेत मगर सोलापूर. सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला 65 किलो वजन गटामध्ये सद्दाम शेख कोल्हापूर. दोघांचे मनपूर्वक अभिनंदन.
सुवर्ण पदक विजेता सद्दाम शेखचे आयोजक आमदार संग्राम
बुलेटचा मानकरी ठरला सद्दाम शेख आणि स्प्लेंडर गाडीचा मानकरी ठरला
अहिल्यानगरच्या दीपक
हार्दिक अभिनंदन.
अनिकेत मगर.
एक प्रेक्षणीय विजय मिळवलाय आणि पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन पहिलवान.
एकदा टाळ्या तर करा. गरीबाच्या लेकरासाठी आमदार साहेबांनी बुलेट ठेवलेले 65 किलो वजन गटामध्ये.
आणि दीपक पवार अहिल्यानगर हे पैलवान.
चालू कुस्तीनंतर 74 किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये चला. सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चला.
विपुल थोरात पुणे जिल्हा चव्हाण चव्हाण है
डॉक्टर निलेशजी शेळके यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पुणे. सौरभ पाटील कोल्हापूर रेखा मॅट जवळ विरुद्ध अतुल चौगुले सांगली.
पैलवान दीपक पवार यांना आमदार संग्राम भाई
ब्लू काशो मॅट
मॅच
आमदार अरुण
जवळ
क्रमांक 1 वरती चालू कुस्तीनंतर सुभाष येसलवार भंडारा लाल कास्टो, नवतेज कोंडकर सोलापूर निळा कास्टोमध्ये 97 किलो गादी विभागाचे पैलवान सर्व पैलवान तयार आहे.
जगताप यांच्या वतीने रोख इनाम देऊन गौरव करण्यात येत आहे. तसेच
सौरभ पाटील कोल्हापूर रेड काशो अतुल चौगुले सांगली.
65 किलो वजन गटातील सुवर्ण पदक विजेता सद्दाम शेख यांना
ब्लू काशो मॅट जवळ येऊन थांबा पैलवान.
हर्षल फरतडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि दीपक चोरमले संभाजीनगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती तयार व्हायचा आहे.
नगरसेवक डॉक्टर सागरजी बोरुडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सुवर्ण पदक विजेता
त्यांचं सहर्ष स्वागत.
हो
65 किलो वजन गटातील सुवर्ण पदक विजेता सद्दाम शेख यांना इनाम देताना आमदार अरुण काका जगताप व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप.
उमेश, कोल्हापूर विरुद्ध सोलापूर, आदर्श विरुद्ध दयानंद आणि पाटील विरुद्ध पाटील अशी फाईट चालू आहे मॅच क्रमांक 1 वरती.
74 किलो ब्रांज पदकासाठी लढत होते. सागर वाघमोडे हात वरती करा पुणे विरुद्ध सौरभ शिंदे अहिल्यानगर. 74 किलो ब्रांज पदकासाठी लढत चालू होते.
आणि कुस्ती संपली.
संपलेल्या कुस्तीमध्ये आदर्श पाटील कोल्हापूर सुवर्ण पदकाचा मानकरी, दयानंद पाटील सोलापूर रौप्य पदकाचा मानकरी.
पुढची कुस्तीला
दोघांसाठी टाळ्या करा.
पुढची कुस्ती 97.
माती आखाडा क्रमांक 2 वरती.
97 किलो वजन गटाची पुढची कुस्ती असेल सुभाष येचलवार भंडारा पहिला पुकार, नवतेज कोंडकर सोलापूर पहिला पुकार.
74 किलो तृतीय क्रमांकासाठी लढत पाहुणेंच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी लढते.
माती आखाडा क्रमांक
लाल पट्टीमधला सागर वाघमोडे पुण्याचा आहे आणि याच मातीमधला अहिल्यानगरचा सौरभ शिंदे निळ्या पट्टीमधला.
सुभाष येचलवार भंडारा पहिला पुकार, नवतेज कोंडकर सोलापूर पहिला पुकार.
धाराशिव विरुद्ध अहिल्यानगर अशी लढत चालू आहे.
चालू कुस्तीनंतर 74 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी कोण ठरणार?
कोच
निलेश शिरगोडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा.
दोन कोच,
आकाश चव्हाण पुणे निळ्या पट्टीमध्ये.
बंडू येवले.
74 किलो फायनल माती आकडा क्रमांक 2 वरती. चालू कुस्तीनंतर दोन्ही पलवान तयारीला लागा. मॉर्निंग वॉक करायला चालू करा.
एक तुफानी लढत चालू आहे. 70 किलो वजन गटातील
भंडारा टीम मॅनेजर नोंद घ्या. सुभाष येचलवार भंडारा दुसरा पुकार.
लक्ष्मण जाधव धाराशिव विरुद्ध चैतन्य शेळके अहिल्यानगर.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संजय काका शेळके यांचे चिरंजीव पैलवान चैतन्य शेळके माती आखाडा क्रमांक 1 वरती चालू असलेली कुस्ती.
या कुस्तीमध्ये विजयी ठरणाऱ्या पलवानला सोन्याची अंगठी मिळणार.
एक अटी तटीची लढत चालू आहे. माती आकडा क्रमांक 1 वरती.
सुभाष येचलवार भंडारा आहे का? हात वरती करा.
92 किलो ब्रांज आणि फायनल
सुभाष येचलवार भंडारा गैरहजर असल्यामुळे नवतेज कोंडकर यांना पुढे चाल.
माती आकडा क्रमांक 2 वरती कुस्ती आपल्याला होणार आहेत. 92 किलो माती विभागामधील ब्रांज पदकाची लढत आणि फायनलची लढत.
क्षितिज महात्रे रायगड लाल कास्टोमध्ये, हर्षवर्धन लोमटे धाराशिव निळ्या कास्टोमध्ये आत या.
नितीश चला.
नंतर
73चे रिझल्ट पाहिजेत आम्हाला.
बंडू येवले माती आकडा क्रमांक 2 कडे या.
अजिंक्य लेंबे संभाजीनगर लाल कास्टूमध्ये या.
बंडू येवले,
कालीचरण सोलंकर सोलापूर निळा कास्टूमध्ये या. विजय पवार अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये या.
बंडू येवले विकी भैयाची गाठ घ्यायची आपण.
सौरभ शिंदे पुणे शहर निळा कास्टूमध्ये या.
70 किलो वजन गट माती विभाग लक्ष्मण जाधव विरुद्ध चैतन्य शेळके.
क्षितिज म्हात्रे
वा.
रायगड, रायगड टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर 74 किलो फायनल लढत होणार आहे.
क्षितिज म्हात्रे पहिला पुकार.
माती विभागामधील माती आकडा क्रमांक 2 वरती ब्रांज पदकासाठी लढत चालू आहे. 74 किलो माती विभागामध्ये एक प्रेक्षणीय लढत माती आकडा क्रमांक 2 वरती.
रायगड टीम मॅनेजर नोंद घ्या.
निलेश शिरगोरे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
क्षितिज म्हात्रे रायगड दुसरा पुकार.
अक्षय चव्हाण पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
बंडू येवले,
74 किलो माती विभाग फायनल लढत होणार.
बंडू येवले मॅट क्रमांक 2 शी संपर्क करा.
ब्रांज पदकासाठी लढत चालू आहे.
रायगड टीम मॅनेजर क्षितिज म्हात्रे आहे का?
74 किलो गुणफलक आहे लाल 0 निळा 1.
हात वरती करा. क्षितिज म्हात्रे रायगड तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे बाद. हर्षवर्धन लोमटे धाराशिव यांना पुढे कुस्ती लागेल. अजिंक्य लेंबे संभाजीनगर लाल कास्टूमध्ये हात वरती करा. अजिंक्य. कालीचरण सोलंकर सोलापूर निळा कास्टूमध्ये आलेला आहे. त्यानंतरची कुस्ती असणार आहे विजय पवार अहिल्यानगर लाल कास्टूम, सौरभ शिंदे पुणे शहर निळा कास्टूम,
एक 3 नंबर
काका, ती पोपट शिंदेचं पोरग आहे बरं का तिकडे. आता ब्रॉन्झ पदक तिसऱ्या बक्षिसासाठी.
अजय थोरात सातारा लाल कास्टूम आणि अण्णा गायकवाड अहिल्यानगर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
पलीकडून दाखवा.
लेंबे विरुद्ध सोलंकर कुस्तीला सुरुवात.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण जाधव धाराशिव विजय झालेला आहे.
चैतन्य इकडे, चैतन्य इकडे. खूप लढला.